जय बजरंगबली. मित्रांनो बघा, हे आमचं एक छोटंसं गाव. पावसाने पहा काय हाल केलेलं आहे गावाचं. दोन तीन दिवस झालं चांगला वादळी वाऱ्या सगट पाऊस पडत आहे गावामध्ये. हे पहा कसे घरावर पाणी साचलेले आहे. बघा गाव कसं झालेलं आहे. पाण्यामुळे शेतकऱ्याला शेतीचे कामं करता येत नाहीत, बाहेर जाणाऱ्याला बाहेर कामाला जाता येत नाहीत. पुन्हा हवामान आज्ञा अंदाजक म्हणत आहेत की मिरगामध्ये पाऊस पडणार नाही. अरे जर मिरगामध्ये पाऊस नाही पडला तर मग शेतकऱ्याने पेरणी कशी करायची? पेरणीसाठी पाऊस गरजेचा आहे. बिना पावसाचे पेरण होत नाही. आणि सध्या जर पेरण करावं तर वादळी वाऱ्यासकट पाऊस चालू आहे. त्यामुळे काय होणार आहे की पेरलेलं पीक खराब होणार, शेतकऱ्याचे नुकसान होणार. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की सध्या पेरण करू नका, कारण की मान्सून यावर्षी उशिरा आलेला आहे. धन्यवाद.